Shri Swami Samarth, Jai Shankar. महादेवांना बेलपत्र अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या पूजेमध्ये बेलपान हे लागतंच. याच बेलपानाचे जसे धार्मिक असे महत्त्व आहे, तेच हे बेलपान आपल्या आरोग्यही समृद्ध करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. बेलपान, बेलाचं फळ हे आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारी आहे. याचे धार्मिक उपयोग तर आपण करतोच. याच बेलपानावरती चंदनाने ओम नमः शिवाय लिहावे आणि तेच बेलपान महादेवांच्या पिंडीवरती आपली इच्छा सांगून अर्पण करावे. अर्पण केलेले तेच बेलपान आपण घरी आणून आपल्या तिजोरीत ठेवावे. त्याचा खूप छान आपल्याला प्रभाव दिसून येतो. बेलाचं झाड लावलं की त्या बेलाच्या झाडाजवळ साप आजूबाजूलाही फिरकत नाही. तसेच बेलाच्या झाडाचे रोज दर्शन घेतल्याने आपल्याकडून कळत नकळत झालेल्या पापांचा नक्कीच नाश होतो. आपले प्रारब्ध कमी होण्यास मदत होतात. तर बेलाचं झाड हे महादेवांना प्रिय असल्यामुळे बेलाच्या झाडामध्ये शिवतत्व खूप जागृत असतं. तसेच अशी मान्यता आहे की बेलाचं झाड लावल्याने आपला वंश वाढतो, आपली वंशवृद्धी होण्यास मदत होते. आणि हेच बेलाचं झाड जर तोडलं तर वंशाचा नाश होतो अशीही मान्यता आहे. अर्थातच बेलाचं झाड नाही, इतर कुठलीच जी मोठी झाडं आहेत ती तोडूच नये, त्याच्यामुळे नक्कीच पर्यावरणाचीही हानीच होते. पण बेलाचं झाड तोडल्याने वंशाचा नाश होतो ही तर मान्यता आहेच. तसेच लक्ष्मीची कृपा जर हवी असेल तर बेलाच्या झाडाखाली तुपाचा दिवा नक्कीच लावावा, कारण बेलाच्या झाडामध्येही लक्ष्मीचा वास असतो अशीही देखील मान्यता आहे. बेलाचे पान तसेच बेलाचे फळ हे आरोग्य समृद्ध करण्यास अत्यंत मदत करतात. अत्यंत गुणकारी असे हे बेलाचे पान आणि फळ असते. बेलाच्या पानांचा उपयोग हा हृदयरोगांवरती खूप उपयुक्त मानला गेलेला आहे. ज्यांना हृदयरोगाचा त्रास असेल त्यांनी रोज सकाळी एक बेलाचं पान चावून नक्की खावं किंवा बेलाच्या पानांचा रस नक्की घ्यावा. बेलाचं पान हे थंड असतं, म्हणजे ज्यांचं ज्यावेळेला उष्णतेमुळे तोंड येतं त्या व्यक्तींनीही बेलाची कवळी पानं चावून खावी. जे आपल्याला तोंड येतं ते बरं होण्यास नक्कीच मदत होते. उष्णतेचा दाह नक्कीच कमी होतो. तसेच आपलं रक्ताभिसरण सुधारण्यासाठीही बेलाचा पानाचा रस घ्यावा. यामुळे रक्ताभिसरण योग्य पद्धतीने चालू होते, योग्य पद्धतीने चालू राहते आणि हृदयरोगावर तर अत्यंत उपयोगी असं हे बेलाचं पान आहे. तसेच पोटदुखीच्या व्याधीवरती ज्यांना पोटाचे आजार असतील, ज्यांना व्याधी असतील पोटाच्या, त्यांनी बेलाच्या फळाचा खूप चांगला उपयोग पोटदुखीवरती होतो. याच बेलफळाचा सरबत देखील मिळतो.
त्यामुळे ज्यांचं पोट दुखत असेल त्याने बेलाच्या फळाचा गर नक्कीच घ्यावा. लहान मुलांना जेव्हा जंतांचा त्रास होतो त्यावेळेलाही आपल्या मुलांची पोटं दुखत असतात. मुलं लहान असतात त्यावेळेला याच बेलपानांचा त्यांना काढा करून दिला तर तो अत्यंत उपयोगी ठरतो. मुलांचं पोटदुखी थांबते आणि जंतांचा त्रासही कमी होत असतो. अर्थातच आपण जर महादेवांना वाहिलेलंच बेलपान आणून ते जर मुलांना त्याचा काढा करून दिला तर महादेवांचा आशीर्वादही आपल्या मुलांना मिळेल आणि बेलपानाचा औषधी उपयोगसुद्धा होईल. मी स्वतः माझ्या मुलांनाही त्यांच्या लहानपणी बेलपानांचा हा काढा नक्कीच करून देत होते. बेलपान हे अत्यंत थंड आहे आणि खरंच ते मुलांना लहानपणी उष्णतेचा त्रास झाल्यावरतीही ते दिलं आणि मुळात खरंच मुलांच्या पोटदुखीवरती, त्यांच्या जंतावरती हे खूप छान असं औषध आहे. माझं प्रामाणिक मत असं आहे की महादेवांना बेलपान वाहा आणि तेच बेलपान आणून आपल्या मुलांना त्याचा काढा करून द्या. खूप छान त्याचा प्रभाव दिसून येईल, महादेवांचा आशीर्वाद मिळेल आणि मुलांची पोटदुखीही दूर होईल. किती छान असे हे बेलाच्या पानाचे धार्मिक आणि आरोग्य समृद्ध करणारे उपाय आहेत ना. त्यामुळे आपण आपली प्रगती होण्यासाठी जसं बेलपानाचा उपयोग करतो ना, तसेच आपलं आरोग्य सुधारण्यासाठीही बेलपानाचा उपयोग करावा. याचा प्रभाव खरंच दिसून येईल. त्यामुळे नक्की हे उपाय करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.